नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पावसाळा संपत आला आहे आणि लवकरच कापूस वेचणीचा हंगाम सुरू होईल. अशावेळी आपल्या मेहनतीला योग्य भाव मिळावा यासाठी सरकार किमान आधारभूत किमतीवर एम एस पी कापसाची खरेदी करते. परंतु या आधारभूत किंमत केंद्रांवर कापूस विकण्यासाठी सर्वात आधी आपल्याला ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की कापूस आधारभूत किमतीवर विकण्यासाठी नोंदणी कशी करायची, यासाठी कोणती कागदपत्रे लागतील आणि नोंदणी कुठे करायची याची सविस्तर आणि सोप्या भाषेत माहिती देईन. म्हणून जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती चांगली वाटली तर आपल्या इतर शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारी योजना आणि सरकारी जी आरची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. शेतकरी बांधवांनो, बाजारपेठेत कापसाचे भाव अनेकदा वरखाली होत असतात. व्यापारी कमी दरात कापूस खरेदी करण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. हे नुकसान टाळण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या कापसाला एक निश्चित आणि योग्य भाव मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार किमान आधारभूत किंमत एम एस पी जाहीर करते. या एम एस पीवर कापूस खरेदी करण्यासाठी भारतीय कापूस महामंडळ सी सी आय आणि महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाच्या माध्यमातून तुमच्या तालुक्यात किंवा जवळच्या ठिकाणी खरेदी केंद्रे सुरू केली जातात. परंतु या केंद्रांवर कापूस विकण्यासाठी आधी ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य आहे. केवळ नोंदणीकृत शेतकऱ्यांनाच कापूस विकण्यासाठी बोलावले जाते. मित्रांनो, कापसाच्या आयातीवरील आयात शुल्क एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शून्य केले आहे, ज्यामुळे कापसाच्या किमतीवर दबाव राहील. शेतकऱ्यांना कापसाला चांगला भाव मिळावा यासाठी एम एस पीवर विक्री हा पर्याय आहे. कापसाची एम एस पी एक्क्याऐंशीशे दहा रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आली आहे आणि याच एम एस पीवर आपला कापूस विकण्यासाठी शेतकऱ्यांना सी सी आयमध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. आता पाहूया नोंदणीसाठी कोणती कागदपत्रे तयार ठेवावी लागतील. ही सर्व कागदपत्रे नोंदणीपूर्वी आपल्याजवळ ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. एक. चालू वर्षाच्या पिकाच्या माहितीसह असलेला सातबारा उतारा, जमीन अभिलेख. यात कापसाच्या पिकाचा उल्लेख आणि ई पीक पाहणी आवश्यक आहे. दोन. आठ अ उतारा, एकूण किती जमीन आहे हे दर्शवण्यासाठी. तीन. आधार कार्ड. चार. बँक पासबुक, अनुदानाची रक्कम थेट खात्यात जमा होते, त्यामुळे पहिल्या पानाची स्पष्ट प्रत. पाच. मोबाईल नंबर, जो आधार आणि बँक खात्याशी जोडलेला असावा. नोंदणी आणि विक्रीचे मेसेज याच नंबरवर येतील. ही सर्व कागदपत्रे मूळ आणि प्रत्येकी एक एक फोटोकॉपीसह सोबत ठेवा. कपास विक्रीसाठीची नोंदणी प्रक्रिया खूप सोपी आहे. नोंदणी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतींनी करू शकता. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुमच्या जवळच्या पणन महासंघाच्या खरेदी केंद्रावर किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती ए पी एम सी कार्यालयात जाऊन नोंदणी करू शकता.
सर्वात आधी तुमच्या तालुक्यात किंवा जवळच्या गावात जिथे पणन महासंघाचे कापूस खरेदी केंद्र आहे, तिथे वर सांगितलेली सर्व कागदपत्रे घेऊन जा. अनेक ठिकाणी एपीएमसी कार्यालयांमध्येही नोंदणीची सोय असते. केंद्रावर तुम्हाला नोंदणीसाठी एक अर्ज मिळेल. तो अर्ज योग्य माहितीसह भरायचा आहे. नाव, पत्ता, मोबाईल नंबर, आधार नंबर, बँक तपशील आणि शेतातील कापसाचे क्षेत्रफळ, हेक्टर, एकर. अर्ज भरल्यानंतर सर्व कागदपत्रांच्या फोटोकॉपी जोडा आणि जमा करा. अधिकारी तुमच्या मूळ कागदपत्रांची तपासणी करतील. अर्ज यशस्वीरित्या जमा झाल्यावर तुम्हाला एक पावती मिळेल. ही पावती सुरक्षित ठेवा, हेच नोंदणीचे प्रमाणपत्र आहे. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि इतर माहिती ऑनलाईन सिस्टीममध्ये टाकली जाते. आता आपण ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया पाहूया. कपास किमान आधारभूत किमतीवर एमएसपी विकण्यासाठी शेतकऱ्यांना सीसीआयमध्ये सीसीआय नोंदणी करावी लागेल. यासाठी कापूस शेतकरी कापूस किसान कपास फार्मर कपास किसान नावाचे एक ॲप सीसीआयने सुरू केले आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना एक सप्टेंबर ते सप्टेंबर तीस दरम्यान नोंदणी करावी लागेल आणि पंधरा ऑक्टोबरपासून खरेदी सुरू होईल. ॲपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. गुगल प्ले स्टोअरवरून कपास किसान ॲप डाउनलोड करा. ॲप उघडल्यानंतर सर्वात आधी मोबाईल नंबर टाका आणि ओटीपी जनरेट करा. ओटीपी टाकून व्हेरीफाय करा. ॲपमध्ये प्रवेश केल्यानंतर फार्मर रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. शीर्षक मिस्टर, मिसेस, मिस निवडा, नावापुढे लिहायचे आहे. आधारनुसार नाव, वडिलांचे नाव, लिंग, जन्मतारीख, जात, general, O B C, S C, S T G काही असेल ती टाका. त्यानंतर आधार नंबर टाका, मोबाईल नंबर आणि पत्ता टाका. त्यानंतर राज्यात महाराष्ट्र निवडा, जिल्हा, तालुका, गाव तुमच्यानुसार निवडा. त्यानंतर जवळचे एपीएमसी मार्केट निवडा जिथे तुम्हाला कापूस पाठवायचा आहे. हे सर्व झाल्यावर शेताचा सर्वे नंबर, उपविभाग, खाते नंबर, एकूण जमीन एकरमध्ये, कापसाचे क्षेत्र हे सर्व टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. हा फोटो तुम्ही कॅमेऱ्यातून थेट अपलोड करू शकता किंवा पीडीएफमध्ये त्याची फाईल मोबाईलमध्ये ठेवून तिथूनही फोटो अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला सातबारा उतारा पीडीएफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचा आहे. हे सर्व झाल्यावर आता तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचे आहे. सबमिट केल्यानंतर तुमची नोंदणी यशस्वी होईल. त्यानंतर तुम्हाला नोंदणी क्रमांक मिळेल. तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर तुम्ही प्रोफाईल एडिट करू शकता, दुसरा शेतकरी जोडू शकता. स्लॉट बुकिंगसाठी जिल्हा, मार्केट, अंदाजित क्विंटल प्रमाण भरा. लक्षात ठेवा, एक सप्टेंबर ते सप्टेंबर तीस दरम्यान नोंदणी करणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे. नोंदणीनंतर आणि कापूस विक्रीचा नंबर आल्यावर तुमच्या मोबाईल नंबरवर एस एम एस येईल. एस एम एसमध्ये तारीख आणि वेळ दिली जाईल की कधी कापूस घेऊन केंद्रावर पोहोचायचे आहे. कापूस स्वच्छ आणि कोरडा असावा. बारा टक्केपेक्षा जास्त आर्द्रता असलेला कापूस स्वीकारला जाणार नाही. एक शेतकरी फक्त एका केंद्रावर नोंदणी करू शकतो. एकापेक्षा जास्त ठिकाणी नोंदणी करू नका. तर शेतकरी बंधूंनो, ही होती कापूस एमएसपी नोंदणी प्रक्रियेची संपूर्ण माहिती.
मला आशा आहे की या व्हिडिओमुळे तुमच्या सर्व शंका दूर झाल्या असतील. लक्षात ठेवा, वेळेवर नोंदणी करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण फक्त नोंदणीकृत शेतकऱ्यांचाच कापूस एमएसपीवर खरेदी केला जातो. ही माहिती जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तुमचे काही प्रश्न असल्यास खाली कमेंटमध्ये विचारा, मी पुढील व्हिडिओमध्ये त्यांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. ग्रुपमध्ये सामील व्हा. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. माहिती उपयुक्त वाटली असेल तर ती आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सुखी रहा, आनंदी रहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.